वर्ष मंत्रिमंडळाची काम करण्याची संधी मिळालेली आहे. मी पुन्हा एकदा तुमचे आशीर्वाद मागण्यासाठी येणार आहे. मला वाटतं पुन्हा जर आशीर्वाद दिला तर अशीच सेवा आणि अशी हमाली तुमची 5 वर्षे करेन असा आशावाद मी या निमित्ताने मी प्रकट करतो.
आज रविवार दिनांक 7 जुलै रोजी मंत्री हसनसो मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते गडहिंग्लज शहरातील हजारो नागरिकांना कामगार योजना अंतर्गत मोफत भांडी संचाचे वाटप करण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या आधी देखील हजारो नागरिकांना या भांडी संचाचे वाटप करण्यात आले. जास्तीत जास्त नागरिकांना या योजनेचा फायदा मिळण्यासाठी मागील अनेक दिवस गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते झटताना दिसून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर एक समाधान पाहावयास मिळाले. तर सर्वच नागरिकांनी मंत्री मुश्रीफ व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले.
2 महिन्याचं म्हणजे मतदानापर्यंत, म्हणजे 3000 आधी 3000 नंतर, आणि मग पुढे ठरवायचं तुम्ही 4 महिन्याचं ह्यांना लोकांनी पैसे दिलेले आहेत, पुढचं मिळायचं झालं तर, पुढचं मिळायचं झालं तर हा. म्हणून माझी विनंती आहे की आपण आता करा. दुसरी एक अतिशय चांगली योजना आणलेली आहे, फक्त GR अजून यायचा आहे, त्याचा उल्लेख मगाशी मला वाटते हारूंनी केला, मगाशी सुरेश यादवांनी मला शंका विचारली, त्याचं क्लॅरिफिकेशन लवकर होईल. आपण 3 सिलेंडर मोफत देणार आहोत, ती सुद्धा तुम्हाला निवडणुकीपूर्वीच द्यायची आमची इच्छा आहे. 3 सिलेंडर मोफत म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला पैसे मिळणार, त्यानंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या ज्या मुली आहेत म्हणजे MBBSला कोण तुमची मुलगी असेल, इंजिनिअरिंगला असेल, ॲग्रिकल्चरला असेल, डिप्लोमाला असेल, या सगळ्यांना पदविका, पदवी आणि पदविका, पोस्ट ग्रॅज्युएट या सगळ्या मुलींची फी सरकारनं माफ केलेली आहे. हे सरकार फी भरणार आहे. 50% इष्टीत भाड्यात सूट आहे की नाही तुम्हाला? मोफत देते की नाही धान्य देते, मोफत मिळते की नाही? आणि आनंदाचा शिधा सणांना मिळते की नाही? गेल्या पाडव्याला मिळाला, दिवाळीला मिळाला, आता गणपती आणि आता श्रावण आहे, दोन्ही वेळा द्यावा असं भुजबळ साहेबांचं म्हणणं आहे, परंतु अजून निर्णय झाला नाही. परंतु आनंदाचा शिधा 6 जिन्नस, रवा, साखर, डाळ मिळते की नाही? हे आता आणि काय करायचं सांगा बघूया, काय जेवण करून घरात घेऊन काय आम्ही?
ते करायला सांगा, ते सुद्धा भरतो आम्ही. नको ना. आता शेतकऱ्यांची फार मोठ्या योजना आणल्या. शेतकरी आहेत त्यांना 7.5 हॉर्सपर्यंत वीज बिल माफ करून टाकलं आम्ही. आता यांनी वीज बिल भरायचं नाही शेती पंपाचं, मागची भरतच नाही ती, ती सुद्धा माफ करावं लागेल. त्यानंतर यांना 5 लाखपर्यंत व्याज माफ आहे. अण्णासाहेब पाटील मुलांचा 15 लाखपर्यंत बिनव्याजी कर्ज आम्ही योजना देतोय. इतक्या योजना आता शेतकऱ्याच्यासाठी. किरणराव, तुम्ही एक खरोखरच एक शेतकऱ्यांची परिषद घ्या. मी आणले छापून दे, तर सांगत म्हटलं बराच वेळ लागेल. किती मोठ्या योजना आपण आणल्या शेतकऱ्यांसाठी, फार मोठ्या शेतकऱ्यांसाठी योजना आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी आणल्या, महिला भगिनींच्यासाठी आणल्या, मुलांच्यासाठी आणल्या, मुलींच्यासाठी आणल्या. एवढं महायुतीचं सरकारनं काम केलं आहे. म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार आलं पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी शपथ घेतली पाहिजे. जसं आता लोकसभेला जसं तसं चुकायचं नाही, कोणाच्या अफवेला बळी पडायचं नाही, नाहीतर ते घटना बदलणार, संविधान बदलणार. अजून बाप जन्माला यायचा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना बदलणारा. त्यामुळे कोणी बदलू शकत नाही, तुम्ही घाबरू नका, कोणी जाणार नाही. आता एवढी सगळी.
नमस्कार, सध्या आपण आहोत सूर्य संस्कृत भवन येथे. आज मंत्री मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते गडहिंग्लज शहरातील हजारो नागरिकांना भांडी संचाचे वाटप करण्यात आलेले आहे. तसेच दिव्यांग बांधवांना देखील येथे व्हीलचेअरचे वाटप करण्यात आलेले आहे. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत गडहिंग्लज शहरातील काही प्रमुख मंडळी आहेत. आज हजारो नागरिक इथे लाभ घेताना दिसत आहेत. मंत्री मुश्रीफ साहेबांच्या पुढाकाराने हे सर्व लाभ भेटत आहे. तसेच गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादी कार्यकर्ते देखील मागील एक आठवडाभर याच्यासाठी झटताना दिसून आले. काय सांगाल या सर्व याच्यासाठी?
मागील एक आठवड्यापेक्षा 2-3 वर्षापासून हा प्रयत्न चालू आहे. नामदार आमचे नेते मुश्रीफ साहेब यांच्याकडे कामगार कल्याण खातं आल्याच्या नंतर त्यांनी कायद्यामध्ये दुरुस्ती केली आणि कामगाराचे जे आहे, जे बिल्डर आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तो महाराष्ट्र राज्यामध्ये सेस जमा होतो. तो सेस 400 कोटी होता, तो आज जवळजवळ 16,000 कोटीपर्यंत नेण्याचा प्रयत्न मुश्रीफ साहेबांनी केला. आणि सुप्रीम कोर्टाचे असे निर्देश आहेत, त्याची व्याजाची रक्कम ही गोरगरीब जे कामगार आहेत, कामगारांच्या मुलांच्यासाठी आणि कामगारांसाठी ते खर्च व्हावा याच्याकरता ही शिष्यवृत्ती आणि त्यांना सुरक्षा कवच, त्याचबरोबर भांडी, त्याच्या संसारोगी भांडी देण्याचा उपक्रम हा मुश्रीफ साहेबांनी महाराष्ट्रभर पहिल्यांदा आणला आणि त्याचं गेल्या 2 वर्षापासून वाटप होतं आहे. आज बऱ्याचशा जवळजवळ 1800 लाभधारकांना या भांड्याचं वाटप होतं आहे. गडहिंग्लज शहरामध्ये एकूण 7,000 बांधकाम कामगाराच्या नोंदणी झालेल्या आहेत. एवढंच नाही, मग ते विधवा असतील, परित्यक्ता असतील, संजय गांधी निराधारच्या लाभधारक असतील, जेवढे म्हणून शासनाचे लाभ किंवा ज्या सुविधा आहेत त्या सगळ्या सर्वसामान्य गरिबांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता आमच्या गडहिंग्लज शहरातले सर्व तरुण कार्यकर्ते, महारूफ सय्यद असतील, गुंडू पाटील असतील, महेश अलवादे असतील, अनिल गुरव असतील, आमचे मार्गदर्शक सुरेश कुळकी असतील, त्याचबरोबर मांगले असतील, अमर, सर्वच कार्यकर्ते, महिला भगिनी असतील, या सर्वांच्या प्रेरणेतून, सर्वांच्या कष्टातून आज देखील तुम्ही बघताय या ठिकाणी सर्व कार्यकर्ते यांना वेळेत ते साहित्य पोहोचलं पाहिजे याच्याकरता प्रयत्न करतो. आज मगाशी आम्ही सर्वांनी आव्हान केलं गडहिंग्लजकरांना आणि या भागातील लोकांना, ह्या शासनाच्या सर्व योजना आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, ह्या तुमच्यापर्यंत जर पोहोचायच्या असतील तर भविष्यकाळामध्ये येणाऱ्या विधानसभेला मुश्रीफ साहेबांचं घड्याळ चिन्ह आहे, याच्याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करून मला पुन्हा हाच खासदार, माझं मत माझा निर्धार, मुश्रीफ साहेब म्हणजे मीच खासदार अशा पद्धतीचा निर्धार घेऊन या ठिकाणचे हे सर्व बांधकाम कामगार जात आहेत आणि विजय पुढच्या विधानसभेचा विजय हा निश्चित मुश्रीफ साहेबांचा आहे, एवढं मी या ठिकाणी आपल्याला.
लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं कोल्हापूर लोकसभेमध्ये वारे वारे होते, तरीसुद्धा गडहिंग्लज शहरामध्ये महायुतीच्या उमेदवाराला एक चांगला लीड भेटला होता, तर या विधानसभेला पण हे असं चित्र दिसणार आहे का?
नक्कीच, निश्चितच तिप्पट ह्याच्यापेक्षा जास्त मतदान होईल, कारण की मतदान लीड होण्याचं कारणच हसन मुश्रीफ साहेब आहेत. कारण की गडहिंग्लजमध्ये जे त्यांनी गोरगरिबांच्यापर्यंत म्हणजे वास्तविक सांगायला गेलं तर मंत्री आपल्या दारी असा हा उपक्रम साहेबांनी राबवलेला आहे. एखाद्या भांड्याचा किट असेल किंवा बांधकाम कामगार इंजिनियरच्या 10 फेऱ्या मारायला लागतात किंवा एखाद्या एजंटला पैसे द्यायला लागतात, कोल्हापूरला जाऊन भांडी संच आणायला लागते, पण सर्व महाराष्ट्र शासनाची योजना हे त्यांच्या घरापर्यंत आणून पोहोचवण्याचं काम हे मुश्रीफ साहेबांनी केलं आहे. आणि या गडहिंग्लजच्या जनतेला निश्चितच त्याचा अभिमान आहे व त्याचं त्यांना निश्चितच मताच्या रूपात हे परिणाम दिसून येतील आमदारकीला.
सध्या कागल विधानसभेमध्ये मंत्री मुश्रीफ हे विकासाच्या बाबतीत असून दे या सामाजिक कार्यात सगळ्याच गोष्टीत अग्रेसर आहेत, तर आपल्याला काय वाटतं विरोधक जे पण असतील कागल विधानसभेमध्ये ते कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवतील?
मला आदरणीय आमच्या नेत्याचं, आमच्या पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. खरोखर गोरगरीब, दीन दुबळ्या, दलित, वंचितापर्यंत प्रत्येक शासनाची योजना आदरणीय मुश्रीफ साहेबांनी त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्याच पद्धतीनं गडहिंग्लज शहरासाठी जवळजवळ 125 कोटीचा निधी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लजचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं. त्यामुळं मला वाटतं विरोधकांच्याकडं दुसरा मुद्दा असण्याचं गरजच नाही आहे की एकच त्यांच्याकडं मुद्दा असू शकतो तो जातीवादाचा. जातीवादाशिवाय तिने दुसरं काही करू शकत नाहीत. पण या जातीवादाला देखील गडहिंग्लजची जनता बळी पडणार नाही आणि मुश्रीफ साहेबांना विधानसभेला निश्चितपणे जे लोकसभेला मतदान महायुतीने घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा तिप्पट मतदान साहेबांना यावेळेला पडेल याची आम्हाला निश्चितपणे कार्यकर्त्यांना खात्री आहे. खरोखर खऱ्या अर्थाने खऱ्या विचाराचा शाहू महाराजांचा जर विचाराचा जर वारसदार जर कोण असेल तर मला निश्चितपणे आणि ठामपणे सांगायचं आहे की खरा विचाराचा वारसदार जर कोण असेल तर शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा जर वारसदार कोण असेल तर तो फक्त हसन मुश्रीफच आहे असं मला ठासून सांगायचं आहे.